गुरुवार चार डिसेंबरला दत्त जन्माच्या पवित्र दिवशी दत्त भक्तांनी औदुंबर म्हणजेच हुमराच्या झाडाला संध्याकाळी जल अर्पण करून दिवा लावावा, नैवेद्य दाखवावा. कारण जिथे औदुंबर वृक्ष आहे तिथे दत्त महाराजांचा वास असतो. याचबरोबर या दिवशी गोशाळेत किंवा गायींना आवर्जून हरभरा डाळ, गूळ, केळी यांचा नैवेद्य द्यावा व दत्तगुरूंपाशी नेहमीच वास्तव्यास असणारे श्वान हे वेदांचे प्रतीक आहेत. म्हणूनच या दिवशी मुक जनावरांना व भटक्या कुत्र्यांना भाकरी, चपाती किंवा या गोष्टी शक्य नसल्यास एखाद्या बिस्किटाचा पुडा तरी खाऊ घालावा. कारण या दिवशी आपण केलेले मुठभर अन्नदान हे दत्तगुरू शंभर पटीने आशीर्वाद स्वरूप आपल्या भक्तांना परत करतात. दत्तगुरूंना त्रैलोक्याचा राजा म्हटले आहे, त्यामुळे आपली इच्छा त्यांना सतत सांगण्याची गरज नाही. ते ब्रह्मांड नायक आहेत. आपली इच्छा, त्रास, सुखदुःख या सर्व गोष्टी ते जाणतात. जर आपण मनोभावे त्यांना हाक मारली तर महाराजांपर्यंत आपली हाक नक्कीच पोहोचेल.